नमस्कार मंडळी, इतर वेळेला किंवा गणपतीच्या दिवशी आणि सत्यनारायणच्या दिवशी भरपूर केळी आलेली असतात घरामध्ये आणि काही पिकूनसुद्धा जातात. तर अशा वेळी केळ्याची अशी बर्फी बनवायची. ती कशी बनवायची, चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर इथे मी 3 पिकलेली केळी घेतलेली आहे. खूप केळी पिकून गेलेली असतील तीसुद्धा चालतील. साल काढायच्या अगोदर केळी स्वच्छ धुवून घ्यायची. केळींचे सर्व साल काढून त्याच्या अशा प्रकारे जाड जाड मोठ्या मोठ्या चकत्या करून घ्यायच्या. पूर्णपणे फोडी मिक्सर जारमध्ये घालून पाणी, दूध आणि साखर कशाचाही वापर न करता अशाच प्रकारे प्युरी करून घ्यायची आहे. मिक्सर जारमधली प्युरी बाऊलमध्ये काढून घेतली. बाऊल भरून केळीचे काप केले होते तेवढीच प्युरी बाऊल भरून झाली आहे. हे 1 कप मी गव्हाचे पीठ घेतले. वाटीचा अंदाज दाखवते. वाटीमध्ये पीठ घालून घेतल्यानंतर थोडेसे पीठ कमी भरले, तर याच्यामध्ये आपण थोडेसे पीठ अजून वाढवूया. सगळ्यांकडे अशा प्रकारचा कप अवेलेबल नसतो म्हणून वाटीचा अंदाज दाखवत आहे. सर्व पीठ आता मी वाटीमध्ये घालून घेतले. किंचित काहीतरी थोडेसे कमी असेल वाटी पूर्ण भरायला आणि पीठ थोडे कमी जास्त झाले तरी चालेल, काही फरक नाही पडत. वाटीतले पीठ एका भांड्यामध्ये खाली करून घ्यायचे आणि ज्या वाटीने पीठ घेतले त्याच वाटीमध्ये अर्ध वाटी रवा घ्यायचा. पण कपाचं माप दाखवते मी तुम्हाला, तो पण अंदाज लक्षात येईल. माझ्याकडे जाड रवा होता म्हणून तो मी घेतला. तुमच्याकडे जर का जाड किंवा बारीक रवा असेल तो घ्या. हा रवा पिठामध्ये मिक्स नाही करायचा. रव्याची वाटी बाजूला ठेवून द्यायची. इथे मी 3 अक्रोड, 5-6 पिस्ता, 5 बदाम आणि 6 काजू. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार घ्या. अशा प्रकारे पातळ आणि बारीक चिरून घेतल्यानंतर वाटीमध्ये भरून घ्यायचे. एका वाटीमध्ये मी 10-12 मनुके घेतले आहेत. दाखविल्याप्रमाणे सर्व ही तयारी पहिलीच करून घ्यायची. ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ घेतले त्याच वाटीने 1 वाटी गूळ भांड्यामध्ये घालून घ्यायचा. आता याच्यामध्ये गूळ भिजेल इतके 1 वाटी पाणी घालून घ्यायचे. पूर्ण 1 वाटी पाणी लागले. 1 वाटी गूळ घेतला तर एकच वाटी पाणी घेतले.
गूळ वितळण्यासाठी गॅसवर ठेवून देऊया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून गूळ वितळून घ्यायचा. गुळाचा आपल्याला पाक नाही करायचा. गूळ वितळेपर्यंत गॅस चालू ठेवायचा. नंतर एकदा का गूळ पूर्णपणे वितळला, गॅस बंद करून टाकायचा. चटका बसेल इतपत पाणी गरम केले आहे. गुळाचे भांडे खाली उतरवून कढई ठेवायची गॅसवरती. आता त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेतले. गॅसची फ्लेम तूप गरम होईपर्यंत मीडियमवर ठेवायची. एकदा का तूप वितळून गेले, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. कढईमध्ये आता गव्हाचे पीठ घालून घेऊया. पीठ चांगले तुपामध्ये घालून चांगले मिक्स करून खालीवर करून परतून घ्यायचे. पीठ हलकेसे गुलाबी रंगापर्यंत परतून झाले. आता याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा. रवा आणि पीठ एकत्रित करून चांगले परतून घ्यायचे. पुन्हा एकदा याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून पुन्हा एकदा खालीवर करून परतून घ्यायचे. जशी गरज लागेल त्याप्रमाणे तूप घालायचे आहे. अजूनही पीठ थोडेसे कोरडे दिसत आहे, तर याच्यामध्ये अजून पुन्हा एकदा 1 चमचा तूप घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा खालीवर करून परतून घ्यायचे. जसे जसे आपण तूप घालून घेतल्याने एक अंदाज येतो. आता बघा, मिश्रण पूर्ण पातळ झाले. रवा आणि पीठ पूर्णपणे पातळ होऊन गेले. आता भाजायला सुद्धा हलके वाटत आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि मंद आचेवरतीच आपल्याला पीठ भाजून घ्यायचे. तूप जास्त घातल्याने रवा कसा तुपामध्ये फुलून येतो आणि पिठाचा सुद्धा कच्चेपणा निघून जातो. तर अशा प्रकारे पीठ भाजत आले. रंगसुद्धा पूर्णपणे बदलला आहे. रवा आणि पीठ पूर्णपणे भाजून झाल्यानंतरच केळीचा गर घालायचा. बाऊल पूर्णपणे पुसून घ्यायचा. केळीचा गर पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. जसे जसे आपण परतत जाऊ तसे तसे मिश्रण घट्ट होत जाते.
मिश्रण चांगले घट्ट होत आले, पूर्णपणे गुळाचे पाणी घालून घ्यायचे. गुळाचे पाणी डायरेक्ट न घालता गाळणीने गाळून घ्या. जो काय कचरा असेल, माती असेल ती चाळणीमध्ये येईल. तसेच गुळाचे खडे अशा प्रकारे गुळाचे पाणी गाळणीने गाळून घ्यायचे. हे पाणी जरी खूप दिसत असेल तर घाबरायची अजिबात गरज नाही. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवायची. जसे जसे आपण परतून घेऊ तसे तसे गुळाचे पाणी पूर्णपणे पिठामध्ये मिक्स होऊन जाते. पुन्हा एकदा गॅसची फ्लेम मी थोडी मोठी करते आणि सतत खालीवर करून झटपट त्याला परतून घेते, म्हणजे पूर्ण पाणी आकसून जाईल. गुळाचे पाणी घातल्याने इथे जरासुद्धा मला व्हिडिओ स्किप नाही करायचा, कारण तुम्हाला हे दाखवायचे आहे कसे कसे पीठ घट्ट होते ते, म्हणून थोडासा व्हिडिओ मोठा होईल. हे बघा, 2 मिनिटांमध्ये पूर्ण पाणी आकसून गेले, मिश्रण सर्व घट्ट झाले आहे. आता याच्यामध्ये पीठ आणि रवा चांगला शिजवून निघाला. अजून थोडेसे पीठ चिवट दिसत आहे, याला सुटसुटीत करण्यासाठी 2 चमचे तूप अजून घालून घ्यायचे. तर जवळजवळ मी ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ घेतले त्याच वाटीने 1 वाटीभर तूप झाले असेल. तूप चांगले घातले, रवा आणि पीठ चांगला मोकळा होतो आणि वड्यासुद्धा छान पडतात. माझे गव्हाचे पीठ रेडीमेड असल्यामुळे ते दाणेदार असते, जाड असते थोडेसे आणि रवासुद्धा जाड होता, त्यामुळे मला 1 वाटी तूप लागले. तुमचे जर का गव्हाचे पीठ घरचेच असेल तर एवढे तूप नाही लागणार तुम्हाला. मिश्रण चांगले आता सुटसुटीत झाले. आता याच्यामध्ये बारीक करून घेतलेले बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड आणि मनुके हे सर्व घालून घ्यायचे. सर्व मिश्रण एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे. आता हे मिश्रण वडीसाठी तयार आहे. याच्यामध्ये मी फूड कलर घालून घेते. लाल रंग मी घालून घेणार आहे. तुमच्याकडे जो रंग असेल तो तुम्ही घालून घ्या आणि चांगला रंग असा मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची कलर मिक्स होईपर्यंत.
तुम्हाला जर का याच्यामध्ये फूड कलर घालायचा नसेल तर चिमटीभर हळद घाला, मस्त रंग येतो. रंगामुळे मिठाई कशी जास्त आकर्षित होते. आता गॅस बंद करून टाकायचा. तुमच्याकडे जर असा ट्रे असेल काचेचा किंवा ॲल्युमिनियमचा किंवा दोन्ही नसेल तर एखाद्या ताटलीवरती नावाला थोडेसे तूप घालायचे आणि हाताने सर्व सगळीकडे पसरून द्यायचे, म्हणजे वडी खाली चिकटणार नाही, सहज निघेल. तूप लावून झाल्यानंतर कढईतले मिश्रण ट्रेमध्ये घालून घ्यायचे. मिश्रण ट्रेमध्ये घातल्यानंतर वाटीने किंवा उलथनीने सारखे करून घ्यायचे. सर्व बाजूनी सारखे करून घ्यायचे आहे, कुठेही जास्त किंवा कमी करता कामा नये, नाहीतर वड्यासुद्धा तशाच पडतील. अशा प्रकारे सर्वीकडे सारखी लेवल करून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेला सुकामेवा घालून घ्यायचा, त्यामुळे मिठाई अजून सुंदर दिसेल. वरतून घातलेला सुकामेवा पडू नये म्हणून त्याला असे चांगले प्रेस करून घ्यायचे, म्हणजे सुकामेवा पडणार नाही. आता याला 1 ते 1.5 तास तरी थंड होण्यासाठी पंख्याखाली ठेवायचे. 1.5 तास झाल्यानंतर आता याला आवडीप्रमाणे काप करून घ्यायचे. तर मी चौकोनीच काप करून घेणार आहे. वड्या पाडून झाल्यानंतर त्याला असं एका भांड्यामध्ये एक एक करून पीस अलगद हाताने घेऊन पीस बाजूला करून घ्यायचा. सुरुवात मधल्या बाजूनी करायची, कडेला नाही. जर का सुरुवात केली तर वडी तुटायची शक्यता असते, म्हणून मधून सुरुवात करायची वडी काढायच्या वेळेला. तर अशी ही सुंदर केळाची आकर्षित बर्फी तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा घरी करून बघा आणि मला कमेंट्स करून कळवा तुमची रेसिपी बरोबर झाली की नाही ती. मला जर का काही शंका असतील तर नक्की विचारा, रिप्लाय नक्की मिळेल. आणि रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.